निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेरमध्ये मुस्लिम जमावाकडून झालेल्या मारहाणीत 3 तरुण गंभीर जखमी. आमदार Amol khatal तातडीनं जखमींना भेटण्यासाठी थेट हॉस्पिटलमध्ये. जखमींची विचारपूस करून थेट संगमनेर शहर पोलीस ठाणं गाठलं. पोलीस निरीक्षकांना कठोर कारवाई करण्याच्या सूचना. हिंदू संघटना आक्रमक झाल्यानं पोलीस ठाण्याला छावणीचं स्वरूप निर्माण झालंय. संगमनेर शहरात हिंदूंना टार्गेट करण्याचं काम होत आहे. हिंदू मार खात आहेत आणि काही जण मात्र भाईचारा राखण्याचा संदेश देत आहेत. हे अगदी चुकीचं. संगमनेरमध्ये कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं काहींचं धोरण. संगमनेर शहरात कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचं काहींचं धोरण दिसतंय. जोर्वे नाका ते दिल्ली नाका परिसर हा मुस्लिम बहुल असल्यानं त्या ठिकाणी काही लोक भाईगिरी करत फिरत असतात. जाणून बुजून हिंदूंना चीड निर्माण होईल असं कृत्य काही लोक करतायत. गोमातेची कत्तल करणं व ते मांस राज्यभर पाठवणं हा देखील निंदनीय प्रकार आजही चालू आहे. संगमनेर शहरातील कत्तलखाने बंद होणं काळाची गरज आहे, परंतु प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. दिल्ली नाका ते जोर्वे नाका काही गुंड प्रवृत्तीचे तरुण खुलेआम शस्त्र घेऊन फिरत असतात. यावर देखील प्रशासन डोळेझाकपणा करत आहे. यावर आता अंकुश लावणं गरजेचं आहे. यावेळी आमदार Amol khatal, Kuldeep Thakur, Yogesh Suryavanshi यांच्यासह हिंदू संघटनांनी मोठी हळहळ व्यक्त केली आहे.
सगळ्यांना विनंती राहील माझी, सरकार आपलं आहे, पहिली ही गोष्ट तुम्ही मान्य करायला शिका. सरकार आपलं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी का गावात संगमनेरमध्ये जे अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करताय, हा प्रयत्न मागील एक महिन्यापासून निवडणुकीचा निकाल लागल्यापासून होतोय. या संदर्भात मी पोलीस वरिष्ठ अधिकाऱ्यांशी, SP साहेबांशी सुद्धा बोललो होतो. त्यावेळेसच मी शिंदे साहेब असेल, फडणवीस साहेब असेल यांना कल्पना दिलेली आहे. संगमनेरमध्ये जाणून बुजून वादविवाद करून दंगली घडवण्याचा प्रयत्न होतोय, याचे गोपनीय इनपुट्स माझ्याकडे निवडणुकीच्या निकालापासून आहे. आणि या ज्या घटना घडताय या निश्चितच कुठंतरी चुकीच्या पद्धतीने घडताय. कुणालाही पोलीस प्रशासन पाठीशी घालत असेल, जो कोणी कर्मचारी असेल, अधिकारी असेल, तर त्यांच्या विरुद्ध संघर्ष करायला पहिला तुमचा आमदार इथं पहिला उभा राहील.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आपल्याला कायद्याचं राज्य असताना साहेबांनी एक जण ताब्यात घेतलाय, अजून आज रात्रीतून ताब्यात घेतील. ताब्यात घेतल्यानंतर काय कारवाई करता साहेबांना तुमच्या सगळ्यांसमोरच, मला ती सवय नाही चार भिंतीच्या आतमध्ये जायचं आणि चर्चा करायची. जे काय साहेब तुम्हाला विनंती राहील, विनंती म्हणतोय, विनंती राहील, आरोपी आज रात्रीतून अटक झाले पाहिजे आणि कठोरात कठोर कलम लागले पाहिजे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हे दादा तू गप्रे
आधी झालेले त्यांचं काय, ते आरोपी आज
दोन मिनिटं, 2 मिनिटं. आजच्या काय होतं माहिती का, हेच तुमचं अपयश आहे. दरवेळेस काही झालं का थोडं थांबा ना. आत्ताच्या घटनेमधले जे आरोपी आहेत ते आयडेंटिफाय करा, त्यांच्यावरती कठोर कलम दाखल करा, कारवाई करा. आणि यापूर्वी मागील काही दिवसापासून ज्या घटना संगमनेरात घडल्यात ते सुद्धा आरोपी कोण आहेत, फक्त ते नोंदवले गेलेत आणि साईडला राहिलेत, ते राहता कामा नये. ते सुद्धा कोण आहे ते शोधा. यांचे म्होरके कोण आहे, कोणाला संगमनेर हा शांत करायचंय, कोणाला संगमनेरमध्ये कायदा सुव्यवस्था बिघडायची, कोणाला संगमनेरमध्ये दंगलीचा प्रयत्न करायचा आहे, याला कोण राजकीय पक्षाचे नेते खतपाणी घालताय. आता काही जणांनी मला त्या कुटुंबाच्या लोकांनी तिथल्या स्थानिक एक माजी नगरसेवकाचं नाव सांगितलंय, त्याच्याबाबत सुद्धा साहेब तुम्ही शहानिशा करायला लागेल का ते वातावरण अशांत करायचा प्रयत्न करू राहिले.
जो तुम्ही आरोपी अटक केलाय तो त्या केलाय का एकदा आरोपी अटक आहे का तो?
हो, तो पांढरीवाला त्याच्यामुळे वाद सुरू झाला.
आहे तो अटक केलाय.
हो.
आणि साहेब त्याचं आहे ना दुकान पूर्ण अतिक्रमणात आहे.
अरे दादा ऐक ना, त्या बाबतीत आता तुम्ही पहिलं आपल्याला जे म्हणणं आहे ना.
ते सडं होणार आहे.
तुझ्यासाठी सर्व काही घेऊन आलोय, डिझायनर व फॅन्सी साड्या, त्याचबरोबर रेडीमेड ब्लाऊज आणि ज्वेलरी अगदी रास्त दरात. त्यामुळं त्वरा करा, आजच भेट द्या अनुश्री ब्युटिक. संपर्क करा आणि घरपोच मिळवा. संपर्क 9921129251. तर त्वरा करा.